नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पशुधन डेअरी फार्ममध्ये या यूट्यूब चॅनलला बघून आपले एक जळगावमधील प्रगतशील शेतकरी हे आले होते इथे, रवींद्र सदाशिव सावंत हे आपल्याकडे आले होते.
सावंत.
तर त्यांना गाय खरेदी करायच्या होत्या. त्यांची मागणी होती की आपल्याला फक्त 2 दात आणि 4 दात याच क्वालिटीमधल्या गाया आपल्याला खरेदी करायच्या, आपल्याला जास्त वयस्कर गाय खरेदी करायच्या नाही. तर त्यांना आपण आता 2 दात 4 दात, हे बघा ही 2 दात आहे, ही 4 दात आहे आणि या दोन्ही पण 2 दात, अशा सगळ्या गाया त्यांना आपण आज खरेदी करून दिल्यात. त्यातले या दोन्ही पण गाय आपल्या जवळच्या आहेत आणि या 2 गाया त्यांना आपण दुसरीकडून खरेदी करून दिलेल्या आहेत. तर एकदम सुपर क्वालिटीच्या गाय आहेत, गायाला काही बघायचं काही कारण नाही. सगळ्या गाया 20 प्लसच दूध देतील अशा गाय आहेत. आणि रोहित भाऊंला आता तुम्ही विचारता, तुमचं नाव सांगा रोहित दादा.
नमस्कार, माझं नाव रोहित रवींद्र सावंत. मी प्रॉपर जळगावचा. मी यूट्यूब चॅनल बघून आणि आमचे थोडे रिलेशन होते, त्या रिलेशन थ्रू प्रितेश दादांकडे आलो होतो.
म्हणजे पहिल्या गाया दिल्या होत्या आपण एका त्यांच्या तिकडच्या मित्रांना, तर त्यांनी सांगितलं की आपल्या गाया सक्सेस झाल्या, तर त्यानुसार ते आपल्याकडे आज गाय खरेदीसाठी आले होते.
घाटशेंद्राला.
तर रोहित दादा सांगा, थोडी माहिती सांगा ना.
गाईची क्वालिटी वगैरे व्यवस्थित आहे.
काय वाटली गायची क्वालिटी, व्यवहार कसा वाटला, गाया कशा वाटल्या?
म्हणजे एकदम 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 व्यवस्थित, एकदम व्यवस्थित.
एकदम व्यवस्थित वाटलं. तुम्हाला इथं आल्यानंतर काही अडचण आली?
अडचण वगैरे काही नाही.
तर यांनी मला एक 2-4 दिवसापूर्वी कॉल केला होता की बा आपल्या गाय खरेदी करायच्या. तर त्याच्यानंतर आम्ही बऱ्याच वेळ ते चर्चा करून कॉल फोनवरती चर्चा केली आणि त्याच्यानंतर त्यांनी आपण आणि एक डेट ठरवून त्यांनी आज आम्हाला वार दिला की गुरुवारी आम्ही आज सकाळी तुमच्या इथे येतो. तर ते प्रॉपर आज तिथून निघाले आणि इथं गुरुवारी आपल्या इथं आले आणि त्याच्यानंतर त्यांना आपण 4 गाय खरेदी करून दिल्या. तर त्यांना आता गाडी पण करून दिलेली आहे. ती गाडी आता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पुढे जातो आणि तुम्ही उद्या सकाळी या गाया भरून द्या, रात्री टाईम होईल म्हणून. तर त्यांना या गाया उद्या भरून द्यायच्या आहेत. तर एकदम सुपर क्वालिटीची आहे. तुम्हाला गाय फिरून दाखवतो बघा, या पाठीमागे. हे बघा, ही एक गाय, ही 95,000ला ही गाय आपण दिलेली आहे त्यांना. ही बघा, ही 1 लाख रुपयाला. रोहित दादा या ना इकडे, या इकडे. ही 1 लाख रुपयाला गाय दिली. त्या मागच्या पण दाखवा तुम्ही. त्या 98,000च्या भावाने या दोन्ही गाय दिलेल्या आहेत. त्या 98 98 अशा सगळ्या गाय आपण आज त्यांना दिलेल्या आहेत. या इकडे. ओके. पण आता तुम्ही आमच्या चॅनल मार्फत रोहित दादा थोडं सांगा की शेतकऱ्यांनी इथं आल्यानंतर काही अडचण काय, तुमचा अनुभव कसा वाटला?
शेतकऱ्यांनी इथं जरूर आलं पाहिजे, शेतकऱ्यांनी इथं जरूर आलं पाहिजे. आज जरी मार्केटचे भाव टाईट असले तरी प्रितेश दादाकडे येऊन व्यवस्थित तुम्हाला खात्रीशीर गाय ही तुम्हाला मिळेल.
सगळ्यात महत्त्वाचं सडाची अंगाची ही आपण पावती वगैरे त्यांना लिहून देऊ शकतो. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची इथं फसवेगिरी नाही, काही नाही. आणि जो व्यवहार होतो तो सगळा आपला फार्मवरती होतो.
समोरच आहे
म्हणजे इथं कुठं बाजार वगैरे काही नाही. बाजार आमचा दुसऱ्या दिवशी आहे, आम्ही राहिलेल्या गाया दुसऱ्या दिवशी विकणार आहे. पण शक्यतो लोक शेतकरी गुरुवारी येऊन आपल्याकडे माल खरेदी करते, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण नाही.
माल खरेदी.
बघा, सुपर क्वालिटीची गाय आहे बघा, दाब दाब.
दोन दोन.
दोनच दात आहे. दोनच दात गाय. तर अशाच क्वालिटीच्या जर गाय खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही संपर्क करून गाय खरेदी करू शकता. धन्यवाद.
ते बंद कर.